सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणीत महादेवी हत्तीनीला अखेरचा निरोप देताना ग्रामस्थ भावूक, नागरिकांचा रोष, पोलीस वाहनाची तोडफोड. तब्बल 35 वर्ष नांदणी मठात सेवा बजावणाऱ्या महादेवी हत्तीनीला अखेरचा निरोप देतानाचा भावनिक क्षण सोमवारी अनुभवायला मिळाला. सोमवारी रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला गुजरात येथील जामनगर जिल्ह्यातील वनतारा हत्ती कल्याण ट्रस्ट या अभयारण्यात रवाना करण्यात आलं. हजारो श्रावक आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीत नांदणी मठाच्या मुख्य मार्गावरून काढण्यात आलेली मिरवणूक हे दृश्य अंगावर शहारे आणणारे ठरले. आमच्या महादेवीला कसं पाठवायचं? 35 वर्ष ती आमच्यातीलच होती, तिच्याशी नाळ जोडली गेली होती, ती आता कायमची जाणार हे शब्दही सहन होत नाहीत, असे स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांनी अश्रू भरल्या आवाजात सांगताच उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते.
प्राणी हक्क संस्थेने दाखल केलेल्या याचिकेनुसार महादेवी हत्तीनीला वनतारा ट्रस्टमध्ये पाठवण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले होते. नांदणी मठाने या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती, परंतु सोमवारी दुपारी झालेल्या अंतिम सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. त्यामुळे महादेवीच्या नांदणीतील वास्तव्याचा अंत निश्चित झाला. या निर्णयानंतर संपूर्ण गावात शोककळा पसरली. हजारो भाविक आणि नागरिकांनी महादेवीच्या आठवणीसह तिचा निरोप घेण्यासाठी गावातील मुख्य रस्त्यावर एकत्र येत मिरवणुकीत सहभाग घेतला. अनेक वेळा महादेवीची मिरवणूक निघाली होती, पण ही तिची शेवटची मिरवणूक होती, कायमची.
स्वस्तिश्री चिनसेन भट्टारक पट्टाचार्य
महास्वामीजी यांच्या आदेशानुसार हत्तीला शांततेत आणि शोकपूर्ण वातावरणात मिरवणुकीने रवाना केले जात होते. मात्र भरत बँक चौकात पोहोचताच परिस्थिती तणावपूर्ण झाली.
आमच्या हत्तीनीला आम्ही नेऊ देणार नाही,
असा आक्रोश करत मिरवणूक थांबवली. नागरिकांच्या रोषामुळे परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. दरम्यान काही असामाजिक तत्वांनी भरत बँक चौकात पोलिसांवर दगडफेक केली व एका पोलीस वाहनाची तोडफोड केली.
पोलीस वाहनाची तोडफोड केली. नंतर निशिदिका परिसरात जेव्हा माधुरी हत्तीला ॲनिमल ॲम्ब्युलन्समध्ये चढवले जात होते, तेव्हाही नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि पुन्हा एकदा पोलिसांवर दगडफेक केली. या दगडफेकीत पोलिसांच्या 8हून अधिक गाड्यांचे नुकसान झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पुन्हा एकदा लाठीचार्ज करत जमाव पांगवण्यात आला. यामुळे हत्तीच्या निरोपाच्या निमित्ताने नांदणी मठ परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. पोलीस बंदोबस्तात अखेर माधुरी हत्तीला ॲनिमल ॲम्ब्युलन्समधून रवाना करण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटेसह तुषार गुजरे, नांदणी.